बऱ्याच जणींची स्किन उन्हाळ्यात अगदी छान हेल्दी असते, पण हिवाळ्यात पूर्णपणे डल आणि कोरडी पडते. फक्त स्किनच नाही तर केसांचे, ओठांचे सुद्धा प्रॉब्लेम सुरू होतात. आज आपण अशा काही टिप्स बघूयात ज्यामुळे हिवाळ्यात सुद्धा स्किनचे इश्यूज होणार नाहीत आणि ग्लोवी हेल्दी स्किन मिळेल. ब्युटी टिप नंबर 1, जास्त गरम पाण्याने आंघोळ करणं टाळा. हिवाळ्यात गरम गरम पाण्याने आंघोळ करणं आपल्याला खूप हवं हवंसं वाटतं, पण स्किन ड्राय आणि केसांमध्ये डॅन्ड्रफ होण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे हिवाळ्यात गरम पाण्याने केस धुणे किंवा चेहरा धुणे. हॉट वॉटरमुळे हिवाळ्यात केसांचं फार नुकसान होतं. कधीही तुम्ही नोटीस करा की हिवाळ्यातच का जास्त डॅन्ड्रफचं प्रमाण वाढतं. तसेच जेव्हा आपण हॉट वॉटरने फेसवॉश करतो तेव्हा चेहऱ्यावरचं जे नॅचरल ऑइल असतं ते पूर्णपणे निघून जातं, त्यामुळे चेहरा पूर्णपणे फ्लॅकी, ड्राय आणि क्रॅकी होऊन जातो. त्यामुळे हिवाळ्यात अति गरम पाण्याने अंघोळ करण्यापेक्षा कोमट पाण्याने किंवा ॲटलिस्ट चेहरा आणि केस तरी कोमट पाण्याने धुवा, त्यामुळे केसांमध्ये अजिबात डॅन्ड्रफ होणार नाही. ह्यावेळी नक्की हे ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त फरक दिसेल, डॅन्ड्रफ अजिबात होणार नाही. ब्युटी टिप नंबर 2, स्किन थोडीशी ओलसर असतानाच मॉइश्चराईज करा. ह्याचा अर्थ असा की जेव्हा अंघोळ करून येता किंवा फेसवॉश करता तेव्हा स्किन थोडीशी ओलसर असते ना, त्याच वेळेस तुम्हाला त्याच्यावर मॉइश्चरायझर लावायचं आहे. त्याचा असा फायदा होतो की तुम्ही जेव्हा चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावत असाल किंवा बॉडी लोशन लावत असाल किंवा बॉडी ऑइल लावत असाल हायड्रेशनसाठी, तर ते ओलसर स्किनवर लावल्यामुळे त्याचं मॉइश्चर स्किनवर लॉक होतं आणि जास्त वेळासाठी स्किन मॉइश्चराईज राहते, लवकर ड्राय होत नाही. जेव्हा आपण पूर्णपणे स्किनला ड्राय करतो, टॉवेलने घासून घासून ड्राय करतो, मग थोड्या वेळाने त्याच्यावरती मॉइश्चरायझर लावतो ना, तोपर्यंत आपल्या बॉडीवरचं नॅचरल मॉइश्चर निघून गेलेलं असतं. म्हणून वरून जेव्हा आपण मॉइश्चराईज कितीही केलं तरी थोड्या वेळाने ते ड्राय होऊ शकतं. म्हणून मेक शुअर करा की बॉडी हलकी ओलसर असतानाच मॉइश्चरायझर लावाल. ब्युटी टिप नंबर 3, ओठांनासुद्धा मॉइश्चराईज करा. हिवाळ्यामध्ये काय सगळ्यांचेच ओठ ड्राय होतात, फुटतात असं म्हणून अजिबात बसू नका, कारण हिवाळ्यात तुम्ही ओठांची काळजी नीट घ्याल तर ते ड्राय होणारच नाहीत. कशी ती मी सांगते. सगळ्यात मोठी चूक तिथे होते जेव्हा आपण लिप बाम तेव्हा घ्यायला जातो जेव्हा आपले ओठ ऑलरेडी फुटलेले असतात. असं न करता लिप बाम आपण रेग्युलरली लावला पाहिजे, स्पेशली नाईट टाईमला. आपल्या ओठांनासुद्धा स्किनप्रमाणे 4 ते 5 लेअर असतात, पण स्किनमध्ये जसं नॅचरल ऑइल असतं तसं ओठांमध्ये नसतं, म्हणून ओठ लवकर ड्राय होतात आणि त्याच कारणाने ओठांची जास्त काळजी घ्यायला हवी. म्हणून रेग्युलरली ओठांवर लिप बाम लावत जा. ओठ फुटलेले असू देत किंवा नकोत, पण रोज रात्री ओठांना मॉइश्चराईज करून झोपण्याची सवय लावून घ्या.
ब्युटी टिप नंबर 4, भरपूर पाणी प्या. होतं काय की हिवाळ्यामध्ये आपला पाण्याचा इंटेक आपसुकच कमी होतो, मग बॉडी आतून डिहायड्रेट व्हायला लागते आणि आपण फक्त वरूनच त्याला हायड्रेशन करत बसतो. कोणत्याही मॉइश्चरायझरचा किंवा हायड्रेटिंग प्रोडक्टचा चांगला परिणाम हवा असेल तर आपली बॉडी आतूनही चांगल्या प्रकारे हायड्रेट असणं गरजेचं आहे. त्यासाठी भरपूर पाणी प्या किंवा पाण्याचं प्रमाण जास्त असलेली फळं खा. त्यामुळे बॉडीला आतून नरिशमेंट मिळेल, त्यामुळे स्किनसुद्धा छान ग्लोवी होईल, क्रॅकी लिपचासुद्धा प्रॉब्लेम होणार नाही आणि हेअरसुद्धा हेल्दी राहतील. ब्युटी टिप नंबर 5, रोजच्या वापरातले skin care प्रोडक्ट्स हिवाळ्यासाठी योग्य आहेत का ते चेक करा. आपण रेग्युलरली कोणते ना कोणते skin care प्रोडक्ट वापरत असतो आणि ते आपल्याला छान रिझल्ट्सही देत असतात, पण हिवाळ्यात तेच प्रोडक्ट्स काम करत नाहीत, कारण हा वेदरच असा असतो. आपली स्किन इतकी ड्राय होते ना की त्यासाठी अल्ट्रा नरिशमेंट देणारं प्रोडक्ट लागणार आहेत. त्यामुळे तुमचे जेही प्रोडक्ट असतील, जसे की फेसवॉश असेल किंवा रेग्युलर क्रीम असेल, मॉइश्चरायझर असेल, त्यामध्ये काही इन्ग्रेडियंट्स आहेत का ते चेक करून घ्या, जसे की हायरोलॉनिक ॲसिड, पेप्टाइड्स, सिरामाइड्स किंवा शिया बटर. तर हिवाळ्यासाठी प्रोडक्ट घेताना हे इन्ग्रेडियंट असणारेच प्रोडक्ट्स घ्या, जे तुमच्या स्किनला अल्ट्रा हायड्रेशन देतात आणि ड्राय होण्यापासून वाचवतात. जर तुमची स्किन खूपच ड्राय होत असेल तर अल्मंड ऑइल, जोजोबा ऑइल किंवा व्हर्जिन कोकोनट ऑइल रेग्युलरली स्किनवर लावून मसाज करू शकता, खूप चांगला रिझल्ट मिळतो. तर आत्ताच तुमचे प्रोडक्ट चेक करा आणि त्यानुसार बदल करा. टीप नंबर 6, हाताच्या हायड्रेशनकडे लक्ष द्या. आता आपण रेग्युलरचा मॉइश्चरायझर हातावर लावतो, पण थोड्या वेळाने हात आणखी ड्राय होऊन जातात. ह्याचं कारण म्हणजे आपले हात सगळ्यात जास्त एक्सपोज होतात आणि आपण हात सतत वॉश करत असतो, त्यामुळे हिवाळ्यात हात अजूनच जास्त ड्राय होतात. म्हणून हिवाळ्यासाठी रेग्युलरचं मॉइश्चरायझर न वापरता एक चांगली स्पेशल हँड क्रीम घेऊ शकता. हँड क्रीम स्पेशल हातांसाठी असतात, जे एक्स्ट्रा मॉइश्चर देतात, त्यामुळे क्रॅकी हात रिपेअर होतात. दिवसातून 2 वेळा तरी ही हँड क्रीम तुम्हाला लावावी लागेल, तेव्हाच तुमचे हात सॉफ्ट राहतील. कारण आपले हात उठून दिसत असतात आणि तेच जर ड्राय फुटलेले असतील तर चांगलं इम्प्रेशन पडत नाही, म्हणून हाताची काळजी नक्की घ्या. टीप नंबर 7, ह्युमिडिफायर वापरा. आता ह्युमिडिफायर वापरणं किंवा न वापरणं ही तुमची चॉईस असू शकते, पण ह्याचे फायदे काय होतात ते तुम्हाला सांगायला हवेत म्हणून मी इथे ही टीप ॲड केले. होतं काय की हिवाळ्यामधली हवा तर खूप ड्राय असते आणि ह्युमिडिफायर काय करतं की हवेमध्ये मॉइश्चर ॲड करतं आणि त्या रूममध्ये ह्युमिडिटी लेवल आयडियलला मेंटेन करतं. त्याचा फायदा हा होतो की हिवाळ्यातही तुम्हाला सर्दी किंवा ॲलर्जीसारखे प्रॉब्लेम्स होत नाहीत, होठ फुटत नाहीत आणि सॉफ्टसुद्धा स्किन राहते. तर ह्या काही बेसिक टिप्स होत्या ज्याने हिवाळ्यातही हेल्दी स्किन, हेअर आणि लिप्स राहू शकतात. तर हे बदल तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये नक्की करून बघा आणि टिप्स आवडल्या असतील तर त्या तुम्ही फॉलो करायला हव्यात असं मला वाटतं. तर हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.